आशिया खंडातील गाजलेले स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय अंबाजोगाई व महाविद्यालयीन सिटीस्कॅन मशीन तांत्रिक अडचणीमुळे एका महिन्यापासून बंद असल्यामुळे रुग्णाचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. या रुग्णालयात अंबाजोगाईसह आजूबाजूच्या ग्रामीण भागातून रुग्ण येत असतात, परंतु आता सिटीस्कॅन मशीन बंद असल्यामुळे रुग्णाला अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. गेल्या पंचवीस दिवसापासून अत्यंत महत्त्वाचे असलेले सिटीस्कॅन मशीन तांत्रिक अडचणीमुळे बंद असल्यामुळे अपघातात गंभीर जखमी झालेल्या रुग्णाला तात्काळ उपचार मिळत नाही व त्या रुग्णाला अगोदर खाजगी ठिकाणी जाऊन तीन हजार रुपये देऊन सिटीस्कॅन करावा लागतो व त्याचा वेळ वाया जाऊन उपचार पण उशिरा होतो. त्यामुळे रुग्णाचे नातेवाईक अत्यंत परेशान होत आहेत. आंतररुग्ण विभागातील रुग्ण ज्यांना मेंदू विकार, दमा, छाती विकार यासह विविध आजारांचे रुग्ण असतात, त्यांना रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना सिटी स्कॅन गरज असते. मात्र सिटी स्कॅन मशीन बंद असल्यामुळे अनेक रुग्णांच्या नातेवाईकाला अडचण पडत आहे. तर काही पेशंटकडे तर सिटी स्कॅन करून घेण्यासाठी तीन हजार रुपयेही नसतात. मग या रुग्णांनी काय करावे व त्यांना कोण मदत करणार असा प्रश्न उपस्थित होत आहे.